देवाला त्यांनी द्वारकेला जाण्याची घाई होती. सर्वजण त्यांनी समोर उभे होते आणि संध्याकाळ होत आली होती. म्हणजे देवा सगळी तयारी झाली जाण्याची इथपर्यंत ठीक आहे, पण आता वेळ संपून गेली ना जाण्याची. एवढ्या रात्री एवढ्या उशिरा तुम्ही जाणार, त्यापेक्षा आजची रात्री इथंच मुक्काम करा आणि उद्या सकाळी तुम्ही जा, असं सर्वजण त्यांनी म्हणू लागले महाराज. असं सर्वजण ज्यावेळेला त्यांनी म्हणतायत त्यावेळेला त्यांनी भगवंताने विचार केला, थांबलं पाहिजे. प्रत्येक मनुष्य त्यांनी महाराज भगवंताकडे पाहतोय. पांडव त्यांनी भगवंताकडे पाहत होते. ज्यावेळेला कुंती भगवंताचं स्तवन करत होती ना, त्यावेळेला त्यांनी भगवान म्हणत होता, अगं आत्या असं म्हणू नकोस, मी तुझा भाचा आहे, मी देव नाही, ईश्वर नाही, मी जगाचा मालक नाही, तुम्हाला भगवान म्हणते आहेस. ते म्हणे नाही, तू भगवानच आहेस. पांडवांकडे भगवंतानं पाहिलं, म्हणे बघा कुंती आत्या काय म्हणते आहे, मला भगवान म्हणते. पांडव पण म्हणले देवा तू खरंच भगवान आहेस, खरंच भगवान आहेस. सगळे एकमुखानं म्हणले तू भगवान आहेस. मग देव पण म्हणायला लागला, आहे मी भगवान. तुम्ही जर म्हणता ना मी भगवान आहे, आहे मी भगवान. तुम्हाला माहिती आहे भगवान म्हणजे काय? भग शब्दाचा अर्थ होतो गुण, आणि गुणांयुक्त जो असतो त्याला भगवान म्हणतात. ऐका, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेत, म्हणून तो भगवंतू, म्हणून तो भगवान आहे. म्हणून षडगुण ऐश्वर्य संपन्न असणारा परमात्मा भगवान आहे. मी जर भगवान आहे, तुम्ही जर माझे भक्त आहात तर माझं कर्तव्य आहे तुमचं मनोरथ पूर्ण करणं. सांगा तुम्हाला काय पाहिजे, मी द्यायला तयार आहे. प्रत्येकाकडे भगवान त्यांनी पाहू लागला. भगवंतानं सगळ्यात आधी धर्मराजाकडे पाहिलं, म्हणे धर्मा माग तुला काय मागायचं. धर्मराजानं मागणं मागितलं देवाकडे. म्हणलं देवा जन्मभर सत्य धर्माचं पालन केलंय, सत्यव्रत पालन केलंय, धर्म न दुसरा सत्य समाना, आगम निगम पुराण बखाना. मग सत्यासारखा दुसरा धर्म नाही, म्हणून आजपर्यंत सत्य धर्म पाळलेला आहे, असाच कडेला जाऊ दे, सत्य धर्माचं पालन करता करता तुझं स्मरण होऊ दे. चांगलं मागणं मागितलं महाराज. आता भगवान त्यांनी भीमाकडे पाहायला लागले, भीमा तू माग ना, तुला काय पाहिजे. भीमाला खाण्यापिण्याचा मोठा छंद होता महाराज. भीमानं मागणं मागितलं, तो म्हणला देवा जर खरंच काही देणार असशील तर मला खाता पिता तुझं स्मरण होऊ दे. म्हणजे खाणं पिणं पण मागितलं आणि देवाचं स्मरण पण मागितलं, दोन्ही गोष्टी मागितल्या. पण देवाचं स्मरण मागायला चुकले नाहीत महाराज, मागून घेतलं. आता अर्जुनाकडे पाहिलं, अर्जुना तू माग, तुला काय पाहिजे. अर्जुन म्हणला रणांगणात उद्विग्न झालो होतो, हातातलं धनुष्य गळून पडत होतो, गांडीवम स्त्रंसते हस्तात त्वक्चैव परिदह्यते, अशी माझी अवस्था झाली होती. उद्विग्न स्थितीमध्ये त्यांनी गेलो होतो. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता, असं मला झालं होतं. उद्विग्न होऊन दोन गुडघे जमिनीवर टेकून हात जोडून तुझ्या समोर म्हणत होतो, देवा अरे शिष्यस्ते हम शाधिमाम त्वाम प्रपन्न, मी तुझा शिष्य आहे, मला उपदेश कर. आणि हे माझं ऐकून त्यांनी महाराज तुम्हाला उपदेश केलास रणांगणात, आणि तुझ्या उपदेशाचा परिणाम काय झाला असेल तर नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मि गत संदेह करिष्ये वचनम तव. मला दिव्य असणारा त्यांनी बोध प्राप्त झाला, तुझ्या कृपेमुळे प्राप्त झाला, तू माझा गुरु आहेस देवा.
तू माझा गुरु आहेस, पण गुरु शिष्याचं हे नातं असंच कडेला जाऊ दे, अखंड तुझं स्मरण होऊ दे. अर्जुनानं मागितलं. आता भगवान त्यांनी नकुल सहदेवाकडे पाहू लागले, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे सांगा. काय मागितलं माहिती आहे? ते म्हणले, देवा थोरल्या भावांची सेवा करता करता तुझं स्मरण होऊ दे. सामान्य मागणं नाही महाराज आहे. थोरल्या भावांची सेवा करता करता कोण कोणाची सेवा करायला लागला महाराज? या जगात कोण कोणाची सेवा करतो? द्वापार युगाचा शेवट आणि कलियुगाची सुरुवात होती. आणि त्यांनी महाराज अशा काळामध्ये थोरल्या भावांची सेवा मागत होते. का मागत असतील थोरल्या भावाची सेवा? थोरले भाऊ सुद्धा तसेच होते महाराज. महत्वाची गोष्ट आहे. या नकुल सहदेवांची आई होती माद्री. माद्री कुंतीला 3 झाले होते आणि 2 मंत्र माद्रीला शिकवले होते आणि तिला 2 झाले ते नकुल सहदेव. ज्यावेळेला हा पांडू त्यांनी महाराज कामातूर होऊन त्यानं पत्नीचा माद्रीचा स्पर्श केला, तो गतप्राण झाला आणि सती जाण्याचा विचार आला. कुंतीला सांगितलं, या मुलांना कोण सांभाळेल, तुला थांबावं लागेल, तू सती जाऊ नकोस. आणि माद्रीनं मात्र ठरवलं मी सती जाणार आहे. माद्री सती जाण्याकरिता निघाली. ती ज्यावेळेला सती जात होती ना, त्यावेळेला त्यांनी महाराज या माद्रीनं आपल्या दोनही मुलांचा हात धर्मराजाच्या हातात दिला होता आणि धर्मराजाला सांगितलं होतं, धर्मा तुझ्या दोन भावांना जसं प्रेमानं त्यांनी सांभाळशील ना, तसं माझ्या दोन मुलांना सुद्धा सांभाळ. तू थोरला आहेस, तुझ्याशिवाय यांना कोणी नाही रे. एक आई आहे महाराज, आणि सती जाण्याकरिता निघालेली आहे आणि ती त्यांनी अंतकरणातली व्यथा सांगते आहे, माझ्या या बाळांना तुझ्याशिवाय कोणी नाही धर्मा, यांना सांभाळ. धर्मानं त्या दोघांनाही हृदयाला लावलं आणि आपल्या सख्या भावांपेक्षा जास्त प्रेम दिलं महाराज, सख्या भावांपेक्षा जास्त प्रेम दिलं. यक्षप्रस्थ म्हणून त्यांनी एक प्रसंग आहे. या प्रसंगामध्ये त्यांनी महाराज एकाच तलावात पाणी पिले सगळे पांडव आणि पाणी पिल्याबरोबर त्यांनी मृत्युमुखी पडले. ते धर्मराज एकटाच राहिला, तो यक्ष प्रगट झाला. त्यानं काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. तो म्हणला, हे तुझे भाऊ आहेत, मी जिवंत करून देऊ शकतो, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. एक प्रश्न विचारला आणि प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं. प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यानंतर धर्मराजाला यक्षानं विचारलं, सांग चार भावांपैकी कोणता जिवंत करू? धर्मराज म्हणला, माद्रीचे दोन मुलं आहेत, नकुल आणि सहदेव, या दोघांपैकी एकाला जिवंत करा. अरे ते म्हणले, अरे तुझे सख्खे भाऊ पण त्याच्यात आहेत, त्यांची नावं घेतले नाहीत आणि सावत्र भावांना जिवंत करा म्हणतोस. मग त्यांनी सांगितलं की हे सख्खे सावत्र हा तुझा भाऊ माझ्या पोटात नाही, माझ्या आईनं सती जाताना मला त्यांचा हात माझ्या हातात दिला होता, यांचा सांभाळ कर म्हणून सांगितलं होतं. पुढच्या प्रश्नांची उत्तर जर मला देता आली नाही आणि एकच जर जिवंत राहणार असेल तर कुंतीचा मी आणि माद्रीचा एक जिवंत राहील, आम्ही दोघे भाऊ सुखात राहू. हे धर्मराजाचं वचन आहे महाराज. हे त्यांनी नकुल सहदेवाला माहित आहे आणि म्हणून नकुल सहदेव भगवंताच्या समोर विनंती करतात, देवा थोरल्या भावांची सेवा करता करता तुझं स्मरण होऊ दे. असे भाव कुठं पाहायला मिळतील महाराज? लोक म्हणतात भागवताची, रामायणाची, महाभारताची जगाला गरज नाही. कोण म्हणतं गरज नाही? अरे असे प्रसंग लोक ऐकतात आणि हे ऐकण्यातून त्यांनी वैरभाव विसरून जातात. महत्वाची गोष्ट आहे.
रामकथा सांगत होते बापूजी, कोण्या गावात सांगत होते मला माहित नाही. आणि रामकथा सुरू असताना भरत भेटीचा प्रसंग चालू होता आणि रामप्रभू व्याकुळ होऊन भरताकरिता रडत होते आणि भरतलाल त्यांनी भगवंताकरिता व्याकुळ झाला होता. या दोघांची ज्या वेळेला भेट झाली, तो प्रसंग सांगितला, त्यावेळेला त्याच ऐकणाऱ्या लोकांमध्ये दोन भाऊ बसले होते महाराज, थोरला आणि धाकटा. आणि हाडवैर होतं महाराज दोघांमध्ये, कोर्टात केस चालू होती बऱ्याच वर्षांपासून. पण भाऊ काय असतो आणि भावावर किती प्रेम केलं पाहिजे भावानं, हा प्रसंग ऐकला, त्याचा परिणाम त्यातला थोरला भाऊ आधी स्टेजवर आला महाराज, साष्टांग प्रणिपात केला आणि म्हणला, महाराज मी तुमची कथा ऐकली, मी रामप्रभूंचं त्यांनी भावावरचं प्रेम ऐकलं, माझं सुद्धा माझ्या भावाबरोबर भांडण आहे, मला भांडण ठेवायचं नाही, कोर्टातलं भांडण मिटून टाकायचं आणि माझ्या भावाला त्यांनी सारखं करून घ्यायचं. असे त्याचे शब्द ऐकल्याबरोबर धाकटा भाऊ पण त्याच कथेत होता महाराज, समोर आला, त्याने साष्टांग प्रणिपात केला महाराजांच्या समोर आणि दोन भाऊ हजारो लोकांच्या समोर एकमेकाला भेटले महाराज. फार विशेष असणारी गोष्ट झाली. हे आजही घडत आहे, म्हणून ही कथा गरजेची आहे, हे पुराण गरजेचे आहेत महाराज, रामकथा गरजेची आहे, महाभारत गरजेचं आहे, हे श्रीमद भागवत गरजेचं आहे, संत कथा गरजेची आहे, सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत महाराज. म्हणून हे शिकलं पाहिजे. म्हणून थोड्या भावांची सेवा करता करता तुझं स्मरण होऊ दे, सर्वांचं त्यांनी बोलणं झालं. आता भगवान त्यांनी महाराज द्रौपदीकडे पाहू लागले, द्रौपदी तू मागणं काय मागायचं? ती म्हणली, देवा भर सभेत मला आणलं, कौरवे पांचाळी सभे माझी आणली आणि वस्त्रे हरणे वस्त्रे कैसा झाला माऊली, तू माझे वस्त्रहरण प्रसंगात संरक्षण केलं, प्रत्येक ठिकाणी मला सांभाळण्याकरिता आला, म्हणून त्यांनी तू माझा सखा आहेस, देव द्रौपदीचा सखा, पांडवांचा पाठीराखा, हा सख्यभाव असाच कडेला जाऊ दे, मला सांभाळ, तुझं स्मरण होऊ दे. द्रौपदीचं मागणं योग्य होतं. आता भगवान सुभद्रेकडे पाहायला लागले. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, सुभद्रा देवाची सख्खी बहीण आहे, धाकटी बहीण आहे, लाडाची बहीण आहे, फार प्रेमाची बहीण आहे. सुभद्रेकडे पाहून भगवान बोलू लागले, सुभद्रे माग ना तू, तुला काय मागायचंय? सुभद्रा काही बोलत नाही महाराज, भगवंताकडे पाहते. सुभद्रे अगं बोल ना, काहीच कशी बोलत नाही, माग ना काहीतरी. ती तरी पण काही बोलत नाही महाराज. ती ज्यावेळी काहीच बोलत नाही, फार विचार करते असं सगळ्या लोकांना कळालं, पाहणाऱ्या सगळ्यांच्या मनात विचार यायला लागले, आता फार जास्त मागणारे असं वाटतं. सगळ्या लोकांनी आतापर्यंत मागितलं, फार प्रेमाचं त्यांनी मागणं मागितलं, भगवंताचं प्रेम मागितलं, आणि हिनं जर लाडा लाडात प्रेमानं संसार मागितला तर सगळ्या लोकांचं मागणं त्यांनी त्याच्यावर पाणी फिरून जाईल. काय मागेल आता सुभद्रा? सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे महाराज, कुंतीच्या मनात प्रश्न आहे, आणि सुभद्रा तर काहीच बोलत नाही. देव घाईघाईनं सुभद्रेच्या समोर आला.
दोन हातात तिला असं धरलेलं आहे आणि गदगदून हलवू लाग, बोल ना, काहीच कसे बोलत नाहीस, मला जायचंय द्वारकेला, माग ना तुला काय पाहिजे. आणि असं ज्या वेळेला झालं, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, या सुभद्रेने दोन हात जोडले महाराज आणि हात जोडून भगवंताकडे पाहून बोलू लागली, देवा जर खरंच काही देणार असशील तर कृष्ण त्वदीय पदपंकज पंजरांते अद्यैव मे विशतु मानसराज हंस प्राण प्रयाण समये कफवात पित्तये कंठावरोधन विधो स्मरणम कुतस्ते. देवा जर काही देणार असशील तर एकच दे. हा मृत्यूलोक आहे आणि या मृत्यूलोकामध्ये प्रत्येकाला मरावं लागतं. आणि असं म्हणतात, अंतीची या मती अवधारे जे पुढली गती, अंती जो जाय आठवी मरणी जो जाय आठवी, अंती तो तेच गती ते पावे. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. अंतकाल समयाला जे स्मरण होतं तीच गती प्राप्त होत असते. जागता जवासिजे तेने ध्याने भावना भाविजे, डोळा लागत खेव देखेजे तेच स्वप्ने. जसा जागेपणी विचार करता करता मनुष्य झोपी जातो आणि झोपल्यावर तेच स्वप्नात येतं, तसं अंतकाल समयाला ज्या गोष्टीचा विचार करतो तीच गती पुढे प्राप्त होत असते. म्हणून अंतकाल समयाला फार वेदना होतात रे देवा, कंठ अवरोध होतो, वात पित्त कफ त्रिदोष उफाळून येतात, फार वेदना होतात, फार त्रास होतो. एका जागेवर 1000 इंगळांनी एकाच वेळेला स्पर्श केल्यानंतर, दंश केल्यानंतर जेवढ्या वेदना होतात तेवढ्या वेदना स्थूल सूक्ष्म शरीराच्या वियोगामध्ये होतात महाराज. स्थूल शरीरातून ज्यावेळेला सूक्ष्म शरीर बाहेर जातं त्यावेळेला एवढ्या वेदना एकाच वेळेला होतात. पण कंठावरोधन विधो स्मरणम कुतस्ते. देवा अशा वेदना होत असताना शेवटच्या क्षणाला माझ्या मनरूपी कमळामध्ये तुझे चरण मला त्यांनी दिसावेस आणि तुझ्या चरणांचं स्मरण करता करता माझा मृत्यू व्हावा, याच्यापेक्षा दुसरं काहीच नको. असं ज्यावेळेला सुभद्रेने मागितलं ना महाराज, त्यावेळेला सगळ्यात आधी कुंतीनं टाळी वाजवली, वा सुभद्रे वा, चुकेल कशी, बहीण कोणाची आहे, माझी बहीण आहे, माझी बहीण आहे, असं म्हणून त्यांनी सुभद्रेला हृदयाला लावलं महाराज. असा दयाळू असणारा परमात्मा आहे. सरांचं मागणं श्रेष्ठ ठरलं. आता भगवान कुंतीकडे पाहायला लागले, म्हणे आत्या तू मागणं काय पाहिजे. कुंती भगवंताच्या समोर आली आणि तिनं पदरच समोर केला महाराज. सगळे लोक पाहत होते, ते म्हणले वा रे वा, एवढा मोठा पदर समोर केलं म्हणजे जास्त मागायचं असेल, काहीतरी विशेष मागायचं असेल, काय मागणार आहे? सर्व अवाक झालेले आहेत, पाहतायत सर्वजण. तिनं पदर समोर केलेला आहे आणि पदर समोर करून त्यांनी बोलायला सुरुवात केली, देवा जर खरंच काही देणार असशील तर मला विपदा दे, मला संकट दे, मला दुःख दे. अरे विपदा संकट दुःख मागतेस आत्या, सगळा जन्म दुःखात काढलास ना तरी दुःख मागतेस, कशाकरिता दुःख मागतेस? जन्मभर दुःख सहन केलं, तिचा जन्म दुसऱ्या ठिकाणी झाला, शूरसेनाची कन्या होती आणि कुंतीभोज नावाच्या राजाला दत्तक दिली होती, त्याला संतती नव्हती म्हणून. मग त्या कुंतीभोजाच्या नावावरून तिचं नाव कुंती ठेवलं होतं. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरवलं होतं. मोठी झाली, उपवर झाली, तिचं लग्न झालं, ते पण रोग्याबरोबर झालं. पांडुरोग झाला होता महाराज त्या पांडूला, पंडू त्याचं नाव होतं. पंडू रोगानं ग्रस्त झाला होता, म्हणून त्यांनी महाराज रोग्याबरोबर लग्न करावं लागलं. फक्त रोग्याबरोबर लग्न करून आयुष्य काढायची वेळ आली नाही, त्यानं सुद्धा सवत आणली आणि सवतीबरोबर संसार करण्याची वेळ आली. त्यात पुन्हा त्याला शाप प्राप्त झाला. एक ऋषी आणि त्यांची पत्नी हरणाच्या रूपात समागम करत होते. यानं लांबून त्यांनी बाण मारला आणि ऋषी पत्नी मरण पावले. शाप दिला तिनं राजाला, म्हणले राजा तुझ्या पत्नीचा कामभावनेनं स्पर्श करता क्षणीच मरून जाशील. आता पत्नीचा स्पर्श करता येत नाही, वंश कसा वाढेल? म्हणून कुंतीला त्यांनी कर्मधर्म संयोगानं दुर्वासांकडून मिळाले काही मंत्र होते देवतांचे, त्यातले 3 मंत्र कुंतीनं म्हणले, 2 मंत्र माद्रीनं म्हणले, 5 मुलं झाले. कर्मधर्म संयोगाने एक दिवशी त्यांनी महाराज याला माद्रीचा स्पर्श करावा असा वाटला आणि तो मरून गेला. कमी वयात वैधव्य आलं, याच्यापेक्षा काय दुःख पाहिजे? बरं, ते मुलं लहानचे मोठे करताना केवढ्या लोकांनी त्रास दिला, दुर्योधनानं केवढा छळ केला, भीमाला मारण्याचा प्रयत्न केला, पाण्यात त्यांनी बुडून विष घालून मारण्याचा प्रयत्न केला, लाक्षागृहात जाळण्याचा प्रयत्न केला, केवढ्या वेदना पांडवांना दिल्या. एवढं दुःख सहन केलं तरी दुःखच मागतेस, संकट मागतेस का? तिने उत्तर दिलं, देवा विपदसंतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यस्यात अपुनर्भव दर्शनम. देवा विपदा विपदा मला वाटत नाहीत रे, मला संकट संकट वाटत नाहीत, मला त्या विपदा म्हणजे वरदान वाटतात. म्हणे का? अरे त्या विपदा ते संकट जर माझ्या जीवनात आले नसते तर मला तुझं दर्शन कसं झालं असतं रे देवा. प्रत्येक संकटात तू मला दिसलास, प्रत्येक संकटात मला तुझं दर्शन झालं. म्हणून त्यांनी विपदो नैव विपदः संपदो नैव संपदः विपद विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपदा विपदा नाहीत आणि संपदा संपदा नाहीत. जीवनातली खरी विपदा जर कोणती असेल तर भगवंताचं विस्मरण आहे, आणि जीवनातली सगळ्यात मोठी संपदा जर कोणती असेल तर अखंड भगवंताचं स्मरण आहे. मग जगातला सगळ्यात श्रीमंत जर कोण असेल तर जो अखंड भगवंताचं चिंतन करतो तो जगातला सगळ्यात श्रीमंत मनुष्य आहे. तिचं बोलणं ऐकून सर्वजण प्रभावी झाले महाराज, प्रभाव पडला सर्वांवर. कुंतीचं बोलणं आहे महाराज. सुख के माथे शील पडो जो हरि हृदयचे जाय, बलिहारी है उस दुःख की जो पल पल याद दिलाय. त्या सुखाच्या डोक्यावर दगड पडावा ज्याच्यामुळे हरी हृदयातून निघून जातो. बलिहारी है उस दुःख की, त्या दुःखाचे धन्यवाद आहेत फार, ते श्रेष्ठ असणार दुःख आहे. का बरं? पल पल याद दिलाय, जे प्रत्येक पावला पावलाला भगवंताचं स्मरण करून देतं, असं दुःख जीवनात असलं पाहिजे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? म्हणून भक्तांच्या जीवनामध्ये फार जास्त दुःख असतं महाराज, फार वेदना असतात, फार त्रास असतो. एवढा त्रास सहन करतात पण भगवंताचं चिंतन मात्र सोडत नाहीत. तेच ओरिजिनल भक्त आहेत महाराज.
पडता जडभारी नेमा नटळे निर्धारी, तोच खरा वैष्णव आहे. वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, नाही अनिक प्रमाण तन धन तृणजन. हा त्याचा महिमा आहे महाराज. असा असणारा श्रेष्ठ भक्त आहे. पण कुंतीचं मागणं त्यांनी श्रेष्ठ ठरलं. देवानं बोलता बोलता त्यांनी विषय टाळला आणि आता त्यांनी संध्याकाळ झाली होती, म्हणले चला भोजन केलं पाहिजे. सर्वांनी मिळून भोजन वगैरे केलेलं आहे. रात्र झाली होती. जेवण झाल्यानंतर थोडी शतपावली करण्याच्या उद्देशानं देव बाहेर पडला. एका राहुटीतून त्यांनी उजेड येत होता, प्रकाश येत होता. अरे म्हणे कोण जागा आहे अजून म्हणून पाहिलं डोकावून तर धर्मराजाची राहुटी होती. धर्मराज.